पिंटू शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, पिंटू शेठ, आज पुन्हा आपला हा पैरा जुलून आला आणि या कासगाव पाठीमध्ये आपला गुलाल झालाय. काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आजचा गुलाल कासगाव पाठीमध्ये आपल्याला मागच्या वेळेस गुलाल पडला होता, पण आज तो आपल्याला मिळाला. आपण नाव दिला होता, मी घरच्या गाडीचा दिला होता. अं, महेश शेठ आणि धीरज शेठनी नाव दिला होता डाव्या साईडनं, तर त्यांच्यावर अनिल शेटनी नाव फिरवला शिलगावच्या, ती गाडी झाली आपली
नक्कीच ना, ही गाडी एकदम मैत्रीची होती.
एकदम मैत्रीपूर्वक.
अ, आज सोन्या आणि अ, वजीर अ, पुन्हा डावीने पळून अ, दुसऱ्यांदा गुलाल घेतला, काय सांगाल?
ना वजीरची दहशत आता उजवीला तर होतीच, पाच डावीला पण लोकांना बघायला भेटते.
अ, वजीरवर तुम्ही विश्वास दाखवला डावीने पळून अ, मागच्या कोनगावच्या पाठीमध्ये पण आणि आज पण पळवला, सोबत सोन्या पण तितकाच साथ देतो त्याला.
सोन्याचं करावं तेवढं कौतुक कमीच, कारण वजीरला आजपर्यंत कुठला बैल साथ देत नव्हता, पण सोन्या आज दोन शर्ती झाल्या, दोन सोन्या शर्तींना सोन्याने चांगल्यापैकी साथ दिलेली आहे आणि हा पायरा आणि ही गाडी सतत पळत राहील.
अ, नक्की तुम्ही मागं पण सांगितलेले आहे की पैरा आज जुलून आलाय आणि याच्या पुढे पण आज पण दिसली, काय सांगाल आजचं निमित्त?
आजचं निमित्त म्हणजे आज काय एक योगच आला, कारण मला आमच्या घरी लग्न होतं, आम्हाला काय शर्तीला यायचं नव्हतं, पण धीरज शेटनी रात्री फोन केला की आपल्याला गाडी पळवायची आहे, पण मी त्याला बोललो थांबा तुम्हाला फोन करतो. तर रात्री आमचं एक दहा साडेदहाला नियोजन झालं आणि मग आम्ही आलो. मी घरच्या गाडी जाऊन नाव दिला होता आणि त्यांनी ओपन नाव दिला होता.
अ, नक्कीच ना, आपलं पैऱ्याचं ना संबंध खूप पहिलेपासून मी बघतो आणि जिथून मी काकारवाला आपली बाहेर घेतली तिथून आपण दिसतात एकामेकाच्या पैऱ्यात. तर काय सांगाल पैरेकरांच्या विषयी, कारण महेश शेठचं नाव म्हटलं तर खूप मोठं आहे
आता महेश शेठचं नाव म्हणजे आज ते जुने सर्वात जाणते आणि जुने शेकडेवाले आहेत आणि आमचे म्हणजे पायऱ्याच्या साठी आमची मै मैत्री जेवढी आहे की भावासारखी मै मैत्री आहे सर्वांची. आम्ही एक परिवार म्हणूनच सर्व राहतो.
आणि ते आता दिसून पण येतं या बाईटमध्ये सर्व एकत्र. अ, बैलांचं काय सांगाल, दोन्ही बैल आज पुन्हा म्हणजे असं दाखवलं की आम्ही डावीने पळू शकतो आणि याच्या पुढे पण पळणार आहेत.
बैलांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे, कारण का आम्हाला आज दोन दोन गुलाल आपले वजीरचे गेले होते आणि पायऱ्याचे याच्यामध्ये गेले होते ते, पण आज त्यांनी पुन्हा ते मिळवून दिलेले आहेत आणि दोन्ही बैलं आपली एकदम टॉपचीच आहेत आणि टॉपमध्येच पळणार आहेत.
अ, जसं ना वजीरकर लोकांचं लक्ष असतो तसंच मला तर वाटतं आता सोन्याकडे पण राहणार आहे,
जरूर.
कारण अ, जो वजीरला पल आहे ना तो सोन्याला पल आहे आणि दोघांचा जो अ, मिळून आलाय, मन मिळून आलाय आणि ही गाडी पळतोय मुंबई मुंबईमध्ये मला तर वाटतं याच्या पुढे पण ही गाडी दिसेल आपल्याला.
ही गाडी एका मताने पळते, कारण का दोघं ओव्हरटेक पळ पळतात एकामेकाला, त्याच्यामुळे गाडी एकदम जबरदस्त पळते. आज आज पण गाडी आपली थोडी दोन एक दीड शेकडा पाठी होती, पण पुढे खूप कव्हर केली बैलांनी.
बरोबर.
अ, बरोबर आहे. आज आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण होता?
गणपत ड्रायव्हर आपला नेहमीचा.
नेहमीचा. नक्कीच ना, विश्वास असतो आपल्या ड्रायव्हरवर आणि तो ड्रायव्हर आज सुद्धा त्यांनी विश्वास एक सिद्ध करून दाखवला.
मी गणपतलाच म्हणजे गणपतच्याच हातामध्ये बैल पळवतो, बाकी कोणाच्या हातात बैल दिला नाही अजूनपर्यंत तरी. पण गणपत कसा आपला एक घरचा माणूस आहे आणि घरच्या माणसाच्याच हाताने बैल पळवतो.
नक्कीच. अ, फाटीचं नियोजन कसं होतं आजचा इथला?
फाटीचा मग नियोजन एक नंबर होता यांचा.
अ, कासगावची फाटी म्हटली तर काही आठवणी जुन्या.
कासगावची फाटी म्हणजे कासगावची फाटी, आता फाटी कशी, ती फाटी चढ फाटी आणि तिच्यावर बैल पाळायची बोल बोलाल ना तर त्यांना पण थोडी हेच लागते पा याच्यासाठी. आणि जुनी आठवण म्हणजे मागच्या वर्षी पण आपल्या वजीरने आणि शार्दूलने मागच्या वर्षी एक नंबर पहिल्यांदाच इथे गाडी केली होती बिंजोडमध्ये मागच्या वर्षी सुद्धा, पण थोडं याच एप्रिलमध्येच असेल.
आणि आज दिसून आला भले शार्दूल नाही पण सोन्या.
शार्दूल आपलं वजीर आणि सोन्या ही गाडी आता जशी गरुडा आणि वजीर गाडी पळायची ना तशी सोन्या आणि वजीरची गाडी पळणार.
नक्कीच ना. अ, सोन्याचं पण कौतुक आणि वजीरचं पण कौतुक. आज या पाठीमध्ये एक आकर्षण म्हणजे एक शर्यत बघायला भेटली, लोकांचा एक प्रेम सुद्धा भेटला या गाडीला.
सर्वात सर्वात मोठी शर्यत होती आपली आणि लोकांना खूप आशा होती आपल्यावर आणि ती गाडी पण समोरची आपल्या मित्राचीच होती आणि ती पण काही कमी नव्हती.
अ, आपले या जोडी करून पुढे काय अपेक्षा असतील आपल्या?
पुढे आता बघू.
नक्कीच. अ, लोकांचा प्रेम भेटतो या जोडीला, आता विशेष कौतुक होतं मुंबईमध्ये आता या जोडीचा.
मग तेच तुम्हाला बोललो मी, जसे की गरुडा आणि वजीरची जे होती लोक ती जोडी बघायला जमायची, तशी ही जोडी बघायला सुद्धा लोक जमतात आणि लोकांचं प्रेम वाढलंय.
नक्कीच ना. चालेल, तुम्हाला अभिनंदन आजच्या गुलालासाठी.
धन्यवाद.
अ, रोहनदा, काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आजचा गुलाल आमच्यासाठी महत्त्वाचा होता, कारण की कासगाव पाटीमध्ये त्याचा गुलाल इथं पडलेला होता, पण तो पळालेला चांगला, पण त्यांनी तिथे चांगला गुलाल घेतला, त्यामुळे आम्ही आनंदी आहे एकदम.
अ, अनिल शेटशी आपलं खूप चांगले संबंध आणि मैत्रीमध्ये गाडी झाली आजची.
आता आम्हाला ते सांगितलं, मी आम्हाला जोड नव्हता, नाव कोणाचं येत नव्हतं, फिरवायचा होता. मी महेश शेठला फोन केला, शेठ बोलले आपला पण नाव दे, आणि आम्ही नाव दिल्या दिल्या अनिल शेठ गाडीतनं उतरून आले आणि मला बोलले मी गाडी फिरवतो, फिरू का? मी बोललो फिरवा, बोलू खेळू आपण मैत्रीपूर्ण. ते बोलले चालेल. मग त्यांनी नाव फिरवलं आणि आमची शर्यत झाली.
अ, नक्कीच ना. आपल्या गरुड्याची कमी सोन्यापुरी करतात.
हा, आता आमची गरुड्याची थोडा बॅड पॅच चालू होता, त्याच्यामुळे त्याला आम्ही नाशिकला ठेवला होता. आता बघू जरा त्याचंच कमबॅक करायचं आहे आम्हाला. त्याची पूर्ण कमी तर पूर्ण केलेली आहे, पण तो पण आता रुटीनला लागला आहे.
अ,
बघू त्याला घेऊन येणार आहे आम्ही आणि कमबॅक त्याचं करायला लागेल आपल्याला मुंबईमध्ये.
अ, सोन्या वजीर ना ही गाडी खूप चांगली आता दिसतंय आता पलताना.
तर सोन्या आणि वजीर आता आमचे संबंध चांगले आहेत, त्यामुळे आमची गाडी तीच पळेल आणि तीच पळते, जशी वजीर गरुडा पळायची. आणि आज आमची इथं सर्वात चांगली गाडी झाली, त्यामुळे आमच्या दोन्ही बैलांच्यामुळे आपलं गणपत ड्रायव्हर पोसरीचा त्यांना मानाचा कूलर पण भेटला बक्षीस.
अं, वजीर विषयी काय सांगाल? त्याच दमानी सोन्याच्या सोबत सुद्धा पळतो जसं आपल्या गरुड्याच्या सोबत पळायचा.
वजीरच्या बद्दल सांगावं थोडं कमीच आहे. त्या बैलांनी प- सगळ्यांना वाटतं का आतूनच पळतो, पण आता तो पब्लिकनी पळून त्यांनी सर्वांना दाखवून दिला की मी पब्लिकनी पण पळू शकतो.
विशेष तो पण डाव्या साईडने.
हा, त्या डाव्या साईडनी पब्लिकने आता तोच चांगला पळतो मुंबईमध्ये बैल.
नक्कीच ना, पिंटू शेटचं नाव पण खूप मोठं त्या वजीरनेच केलं आहे आतापर्यंत आणि मला तर वाटतं त्यांचा पुढचा फ्युचर पण वजीरचा काहीतरी ब्राईट असेलच, कारण तो बैल त्याची साथ नेहमी देतोय.
नाही, आता पिंटू पाटील उंबार्ली हा नाव पहिलेपासून होताच, पण पूर्ण ट्रेंडिंगला नाव त्याला वजीरने आणलेलं आहे आणि त्याच्या अपेक्षा पिंटू याच्यावर त्यांनी भरपूर पूर्ण केलेल्या आहेत. अजून काय असतील त्या होतीलच पूर्ण, असे माझी अपेक्षा आहे.
आपल्या सोन्याबद्दल सांगा ना, सोन्याचं कौतुक जितकं करावं तितकं कमी आहे.
सोन्या आपल्या नाशिकचे आमचे बापू पुरकर मित्र आहेत महेश शेठचे जुने, त्यांचा भाऊ हा पप्पू पुरकर, त्यांचा बैल आहे. तो आमच्या इथे पळाला आहे या पूर्ण सीझनभर आणि तो बैल फार चांगला पळतो, त्याच्यामुळे आम्ही त्याला करारबद्ध केलेला आहे बैलाला.
अं, नक्कीच आज आपली गाडी कोणाच्या नावाने पळवली इथे?
आज आपल्या महेश शेठ पाटील ताडाली भिवंडी यांच्या वडिलांच्या आणि धीरज शेठच्या मुलाच्या नावाने गाडी पळवली, आपल्या आहे त्याच नावाने पळवली, नेहमी त्याच नावाने गाडी पळवली.
नेहमी त्याच नावाने पळतोय. नक्कीच ना, एक गाडीला प्रेम बे- दिसलं म्हणजे असं लोकांचा एक जल्लोष दिसला या गाडीला.
आता गाडी कशी गुलालात असली तर लोकांचा जल्लोष आणि सर्वांचा सपोर्ट पण असतो, त्यामुळे आता गाडी गुलालात आहे, त्याच्यामुळे आम्हाला सपोर्ट आहे सर्वांचा आणि असंच सपोर्ट राहू द्या. त्यामुळे आम्ही त्यांचे पण जे आमचे सर्व प्रेक्षक लोक आहेत त्यांचे फॅन फॉलोविंगचे आम्ही आभार मानतो.
अं, कासगावच्या नियोजनाविषयी काय सांगाल?
कासगावचं नियोजन खूप चांगलं असतं. नियोजन करणारेच किरण राऊत आहेत, लक्षा बैलाचे मालक. ते फार जुने मालक आहेत, त्यामुळे त्यांना अनुभव भरपूर आहे. त्यामुळे ते शर्यतींचं आयोजन एकदम फार चांगलं करतात आणि ते महेश शेटचे चांगले मित्र पण आहेत, त्याच्यामुळे काय आयोजन तर त्यांचं चांगलंच असतं.
नक्कीच चालेल, आज तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
अं, धीरज शेठ, काय सांगशील तू आजच्या गुलालाविषयी?
आजचा गुलाल झाला, आम्हाला आनंद झाला, कारण की बैलांनी आम्हाला दोन्ही बैलांनी गुलालात ठेवला. आज आमच्यासाठी आनंद झाला.
नक्कीच ना, अं, फाटीमध्ये एक जल्लोष दिसला या गाडीला.
जल्लोष दिसला, पण आम्ही जिंकलो, पण आम्ही कुठल्याही प्रकारचा जल्लोष नाही केला. आम्ही गपचूप आलो, कारण की ते पण आपले मित्र होते. एक एकदम मैत्रीपूर्ण शर्यत होती आणि त्यांचे आपले संबंध झाले, त्यांचे त्यांच्याशी पैरे पण झाले आपले. आणि शे
म्हणजे गाडी सुटली त्यावेळेला ना लोकांचा प्रेम दिसला म्हणजे गाडीला, पण तुमच्या मात्र याच्या माध्यमातून तुमचा जल्लोष नाही दिसला, कारण गाडी एकदम मैत्रीपूर्ण होती.
ते लोकांचा होता, पण गाडी सुट्टीला आमची थोडी स्लो उडाली, पण मध्ये आमची गाडी थोडी पुढे होती, पण आम्ही जल्लोष एक कोणत्याही प्रकारचा केला नाही, कारण की ते पण आपले चांगले संबंध, त्यांच्याशी आपले पैरे पण झालेले होते, म्हणून आपण हे काहीच जल्लोष नाही केला.
अं, नक्कीच फ्युचर मध्ये आपलं पैरे त्यांच्या सोबत सुद्धा होतील अनिल शेठ यांच्याशी.
हो, होतील ना मग शंभर टक्के. म्हणून आम्ही कोणत्याही प्रकारचा जल्लोष काही केला नाही. आपण जिंकलो, गुलाल घेतला आणि आपण गपचूप आलो.
आपल्या मुंबईमध्ये अशीच खेळाची गरज आहे.
हो बरोबर, जे प्रत्येक जणाने हार सहन केली तरच खेळ करत राहायला पाहिजे ना.
नक्कीच चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.